होतो असा तिथं बघतच नव्हतो.
कोण ओरडला? कोण ओरडला तुला? मम्मा ओरडला? गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सगळे आपली यूट्यूब फॅमिली बरे आहे ना? तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर काय आज सकाळी सकाळी नवीन काय नाही नवीन, तर सकाळी सकाळी सुरुवात करू. चला पहिला मायराला सोडून येऊ स्कूलमध्ये. आपला दर दिवशी त्याच काम असतं, तर तयारी करायला खूप उशीर झाला मायराला. आज मला नवीन काम आलेला, काय ते तुम्हाला दाखवतो. तर त्या लेडीज लावू शकते पण जेंट्सला नाही लावू लावता येत. मला लय उशीर झाला लावायला, तर कसा तरी लावला आहे तर कमेंटमध्ये सांगा बरोबर लावला आहे की नाही. सोनाली पण कामाला गेले, मला घाम फुटला लावता लावता मायराला. तर काय आज लावला ते तुम्हाला दाखवतो आता. <laughs> पहिल्यांदा लावला. मॅडम बोलते की स्कूलमध्ये कंपल्सरी आहे, नाही तर घेणार नाही, त्याच्यामुळे आज लावला. का का मायराला त्या केसपटा लावला रेड कलरचा. इकडे बघ माई. तर आज मी पहिल्यांदाच लावला, तर लावता लावता मला घाम फुटला. तर कमेंटमध्ये सांगा बरोबर लावलाय का नाही. बरोबर ना? कसा लावलाय? बरोबर लावलाय? बरोबर दिसतो का? तर चलो आता माईला सोडतो स्कूलमध्ये. मग इथंच आम्हाला टाईम तर झाला आता, तर बघू तोपर्यंत त्यांची प्रार्थना पण सुटेल आता ना का. तर चल पटा लावताना मित्रांनो लई टाईम झाला त्याच्यामुळे आता. तर चला मायरा झाली स्कूलला. छत्री नाही घेऊन आलो, पाऊस चालू आहे थोडा थोडा. तर बघू तरी पण सोडतो, भिजणार नाही एवढा ना. हा भिजू नाही भिजू, चल. हा नाही भिजणार, चल थोडासाच आहे, चल पटकन चल तिथं. हा नाही पटापट चल, मग चिप्स देणार नाही तर सचिन बाबाची नेणार नाही उद्या. मग चल गावाला जायचं उद्या पटकन. तर तिला छत्री पाहिजे आता, आलस करायला लागली. पाऊस नाही एवढा तरी पण छत्री पाहिजे. हम्म चल चल. तर चला मित्रांनो आता जरा हिला मायराला सोडून येतो, मग परत भेटू आपण डायरेक्ट तीन वाजता. काय डबल घरी दाखवणार नाही, बरोबर ना? हा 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 चल पकडू हाताला, घाबरते कशाला. तर चला गाडी तिथंच लावली मी आज गेट जवळच, तिकडे नाही लावली लांब. चलो तर चला मायराला सोडून आलो आणि आता लई भूक लागली मला आज. कशी काय तर लई लवकर एक वाजला नाही तर भूक लागली. चला मित्रांनो आता जेवण करून घेतो. आज तर काय तुम्हाला दाखवण्यासारखा स्पेशल नाही, रात्रीची भाजी होती तीच आता जेवण करणार दुपारी, कारण की आम्ही दोघंच जणांनाच, मायरा तर कमीच थोडी जेवते आणि सोनाली आणि मी. तर रात्री भाजी बनवलेली थोडी जास्तच, तर तीच भाजी राहिली आता. तर आता तीच ती काय दाखवण्यासारखा नाही. तर चला जेवण करून घेतो, मग संध्याकाळी ब बघू काय दाखव बनवते सोनाली, तर मग दाखवू तुम्हाला.
तर चलो आता जेवण करून घेतो, या तुम्ही पण जेवायला मित्रांनो. तर चला मित्रांनो, रात्र झाली, जेवायचा एक आपला कामाचा टप्पा संपला. तर आता जेवण करून घेतो. तर बघू सोनालीने काय काय बनवलंय, तर तुम्हाला दाखवतो. भाजी बनवली घेवड्याची. तर मी जास्त बोलतो तेल टाकू नको जास्त, मला तेल जास्त जमत नाही ना मित्रांनो, म्हणून. आणि भात आहे आणि काय नाही. आता आमलेट एक सोनालीने बनवला, मी बोललो मला नको बनवून, मी गरम गरम बनवून खाईन. तर चला मी आता एक आमलेट बनवतो. आमलेट बनवणार मित्रांनो आणि मग जेवणार मस्त. सोनाली जेवण करून झोपली, कारण की मी कामावर बसलेलो असतो ना, त्याच्यामुळं मला उशीर होतो, म्हणून मी बोलतो कधी पण जेवण करून घ्या तुम्ही असं. तर चला मित्रांनो जेवतो आता, या तुम्ही पण जेवायला, भेटू सकाळी आता डायरेक्ट. तर बघ अगं तुझी चुकी आहे म्हणून.
अरे पण मी त्याच्याकडे तर मोबाईल नव्हतो, मी इथं बघत होतो, इथंच कापत होतो असा, तिथं बघतच नव्हतो.
तर मायरा इथून पडली, तर सोनालीला मी बोलतो का तू मोबाईलमध्ये बघत होती म्हणून त्याचा भांडण झाला. तर बघा असं रडायला लागली का लाजली ते. <laughs> तिला माहित नव्हता मी मोबाईल घेऊन आलोय, कारण माझ्यावरच ढकलत असते. तसा काय नाही मित्रांनो. <laughs> मायरा इथून पडली, इथे स्टूलवर उभी होती, इथे अशी उबडी पडली. ती कधी पण चुकून पडली असेल नाही, ती मायरावर चिडते, समजवायचा तर चिडते. ये रेडी नाही करायचा सोने, ये. आता मायराला पण राग आला. मायमा तर अजून बिछाना सकाळ आहे ना, त्याच्यामुळे बिछाना बिछाना काय उचललेलं नाही. चल मी तुला आईस्क्रीम देईन. हा आईस्क्रीम देऊ ना? हा हा ये माझा गुटलू. कोण ओरडला? कोण ओरडला तुला? मम्मा ओरडला? मम्मा ओरडला? हा तर ही लय भांड भांडकोड आहे, माझ्या पोराला कधी पण ओरडते, काय बोलला का लगेच चिडायला सुरुवात करते. तर अशी कोणती बाई काम करते का सांगा मला मित्रांनो, का नाश्ता पण करते आणि काम पण करते आणि मोबाईल बघून ना तर कसा लक्ष असेल, मग काय सांगला का चिडते. तर बघा इथं इथं मोबाईल चालू आहे आणि इथं काम चालू आहे, काय बोलायचा आता चेहरा दाखवायला बघत नाही. अवतार कसा बोलतो, तर आता काय बोलायचं हिला. जे पण असेल ते रिअल दाखवणार सगळा.
अवतार कसा पण असू दे कोणाचा पण, ते सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे अवतार आपला आपला कसा ठेवायचा तो आपण. तर बघा आता आपले व्हिडिओ असे येतील दर दिवशी, बघत राहा. तर चला सकाळी सकाळी मायरा पण पडली, रडत होती इकडे इकडे लागला करून. चला मला जरा काम आहे तर चालला होता काम करायला. आणि मोबाईल बघून कोण काम करतो तर मला सांगा कमेंटमध्ये. तुला काय बोलायचं आहे का? हा
नाही बोलत.
बोल ना, बोल बोल पटकन. असेल जर कुठं पिक्चर काढायचा असेल ऍक्टिंग मध्ये रडायचं तर हिला घेऊन जावा मित्रांनो. बघा तुम्हाला वाटलं रडत असेल पण कांदा कापता कापता रडते.
अरे देवा, बंद कर तू.
तर चला चाललो मी आता काम करतो, माझं जरा काम चालू आहे ते काम संपवतो पटकन आणि मग परत भेटू.
मला इथं
काय तुला आज नाश्त्याला पोहे बनवलं मस्त सकाळी सकाळी. दुपारसाठी भाजी सोयाबीन. काय का आपण जायचा का नाही सावऱ्याला? दादा तोंड धुवल, पहिला नाश्ता करेल आणि नंतर मग आंघोळ करेल ना ग. तिला सकाळी उठल्या उठल्या भूक लागते ना.
मला भूक लागते उठल्या उठल्या, म्हणून.
तर राग गेला, रडत होतीस तर.
मला राग नव्हता तो, पण कसा माझा अवतार कसा आहे तो व्हिडिओ टाकला तो.
हम्म ठीक आहे. तर चला मित्रांनो आता नाश्ता करून घेतो. या तुम्ही पण नाश्ता करायला पोहे.
काच कांदा पोहे बनवला.
मित्रांनो आज कांदा पोहे बनवला मस्तपैकी, या तुम्ही पण खायला कडाक एकदम. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बघू घरी गेला तर तुम्हाला प्रवास दाखवतो किती डेंजर आहे तो भिवंडी ते वाडा आमचं सावऱ्यापर्यंत. एवढा बेकार रस्ता आहे ना मित्रांनो, जिथे एक तास लागायला पाहिजे ना तिथे तीन तास लागतात. त्यात जर घरी गेलो ना, बघू आता सोनाली आणि मायरा काय करते तर मग नंतर तुम्हाला दाखवतो. तर चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला bye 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 bye.